तुळशी मूळ मृतिका जो लावी भाळी, अनुदिनी तुळशी तीर्थी करीतो अंघोळी. तुळशी काष्टी ग्रीवा मंडित वनमाळी, त्याच्या संगे राहे हरी सर्व काळी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माते तुळशी, अक्षय मोक्षाचे निजपद भावे देसी. जय देवी जय देवी. मंजरिया हो तुझ्या वज्राच्या धारा, पापाचे पर्वत जळती तनुभारा. आले यमकिंकर म्हणती रविकुमारा, तुळशी मुळे न दिसे पापासी धारा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माते तुळसी, अक्षय मोक्षाचे निजपद भावे देसी. जय देवी जय देवी. तुझी आई कदळे सोडविले देव, म्हणून तुझ्या चरणी धरला दृढभाव. वृंदे वस्तीसी तू मज देई ठाव, मुक्तेश्वर मने पै मुख्य सद्भाव. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माते तुळसी, अक्षय मोक्षाचे निजपद भावे देसी. जय देवी जय देवी. जय तुळशी माता.